महाराष्ट्राला रोखोक करा आणि बेल वर क्लिक करायला विसरू नका उद्धव ठाकरे बसला त्याच्यानंतर मला वाटतं जे डिफरन्सेस आहेत आपल्या नेत्यांच्या मध्ये ते आयडिओलॉजिकल आहे की पर्सनल नाही आहे तर आयडिओलॉजिकल असल्यामुळे एका वेळेचा शत्रू जो लोकांना दिसतो तो पुढे मित्र होतो मग परत शत्रू होतो परत मित्र होतो इथं आपण किती पाहिलेलं आहे तर मला वाटतं इट इज आयडिओलॉजी बेस्ड आणि तत्पुरतं तक, तक, त्या गोष्टीसाठी गोष्टी यांच्यात वाद होतो पण शरद पवारांनी सुद्धा आर एस च कौतुक केलं म्हणजे ऐकलं असेल की आर एस एसनी विधानसभेच्या पद्धतीनं काम केलं ग्राउंड बेस जाऊन आर एस एस ने काम केलं पवारांकडून आर एस एसचं कौतुक ऐकायला मिळालं नवल वाटते राजकारणात मला वाटतं पवार जी एक दिग्गज असे नेते आहे शरद पवार जी आणि त्यांचं विश्लेषण खूप चांगलं असतं त्यांनी करेक्ट विश्लेषण केलं याचा मला आनंद आहे पण महाविकास आघाडी एकत्रित राहील वाटतं कारण उद्धव ठाकरे फडणवीसांचं कौतुक करतात पवार आर एस चे कौतुक करतायत महापालिकेत ठाकरे आलेकड भेटायला लागले मुख्यमंत्री साहेबांनी असंही प्रकरण ते शांतत करण्याची जबाबदारी एकत देवेंद्रजींची नाही मुख्यमंत्रीजींची नाही तर महाराष्ट्राची अशी प्रकरणं व्हायला नको नक्कीच आणि आता प्रशासन असो किंवा आपलं लीगल जे ऍक्शन चालू आहेत पोलीस सगळे लक्ष देत आहेत त्याचा आनंद आहे आणि इतके चांगल्या प्रकारे महाविकास आघाडी पण साथ देतीय याचा आनंद आहे महाविकास आघाडी तुटेल असं संजय राऊत वारंवार म्हणतात तर काय वाटतं तुटली तर एकला चलो एकला चलो ची भूमिका सगळ्यांनी घेतली चांगलं त्यांनी आपल्या पॉलिसीज आपल्या प्लॅन ऑफ ऍक्शन बनवावे त्यांच्यासाठी जे चांगलं त्यांनी करावं ठीक आहे तुम्ही म्हटले की पुढील का निवडणूक कधी होतील काय वाटतं